शिक्षक कॉलनी परिसरात तुरुंग अधिकाऱ्याच्या घरी चोरीचा प्रयत्न, पण दुसऱ्या ठिकाणी दुचाकी लंपास. धुळे शहरातील नकाने रोड परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री हैदोस माजवत एका ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या ठिकाणी दुचाकी चोरून नेल्याची घटना आज सोमवारी 19 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये एका तुरुंग अधिकाऱ्याच्या घराचा समावेश आहे. धुळे शहरातील नकाने रोडवरील माध्यमिक शिक्षण कॉलनीत प्लॉट नंबर 3 मध्ये राहणारे प्रभाकर पाटील यांचे घर 3 दिवसापासून बंद अवस्थेत होते. ते नाशिक येथे तुरुंग अधिकारी म्हणून नियुक्त आहेत, तर त्यांची पत्नी भारती प्रभाकर पाटील ह्या ग्रामसेविका असून त्या ट्रेनिंग निमित्त बाहेरगावी गेल्या होत्या. चोरट्यांनी ही संधी साधून प्रभाकर पाटील यांच्या घरातील दरवाजाचा कडी कोंडा तोडून आतील दरवाजाचा कडी कोंडा न तुटल्यामुळे चोरीचा प्रयत्न असफल झाल्याची घटना झाली आहे, अशी माहिती स्वतः घरमालक भारती प्रभाकर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
माध्यमिक शिक्षक कॉलनी, प्लॉट नंबर 3. मी बाहेरगावी गेले असता माझ्या घराचं लॉक रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी खोलले असता, परंतु त्यांना आतील दरवाजाचं लॉक हे खोलता न आल्यामुळे मला सकाळी आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी दूरध्वनीद्वारे मेसेज दिला की तुमच्या घराची चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आतील दरवाजाचं लॉक खुललेलं नाही, बाहेरचं लॉक तोडून चोरट्यांनी पसार केलेला आहे.
तर याच कॉलनीत राहणारे सोमनाथ धर्मा बोरसे यांच्याकडेही चोरट्यांनी डाव साधला. चोरट्यांनी त्यांच्या घरातील वॉल कंपाऊंडमध्ये लावलेली हिरो कंपनीची फॅशन प्रो MH 18 AN 5843 गाडी वॉल कंपाऊंडचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोमनाथ धर्मा पाटील यांनी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात या संदर्भात नोंद केल्याची माहिती देखील माध्यमांशी बोलताना दिली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच भीतीचं वातावरण पसरलं आहे. पुढील तपास पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
मी सोमनाथ धर्मा बोरसे, माध्यमिक शिक्षक कॉलनी, नकाणे रोड, प्लॉट नंबर 18. मी घरी गाडी लावलेली असताना कंपाऊंडमध्ये रात्रीच्या वेळेस गेटला कुलूप लावून झोपलो असता सदरील गाडी पहाटे अज्ञात चोरट्यांनी गाडी चोरीस नेली. गेटचे कुलूप तोडलेले होते. सकाळी उठून पाहिल्यानंतर मग सदर गाडीची केस नोंदण्यासाठी आम्ही पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गेलो आणि केस नोंदली. माझी गाडी पॅशन प्रो MH 18 AM 5843 चोरीस गेलेली आहे.